रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. Jai Hari Vitthal या आमच्या विशेष कार्यक्रमात मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू नामाच्या गाभारी. आज या दोन्ही पालख्या विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये मुक्कामी आहेत. त्यानिमित्त आज पुणेकरांनी वारकऱ्यांच्या जेवणापासून ते त्यांच्या राहण्याची सोय सुद्धा केली आहे. जेव्हा पालख्या पुण्यामध्ये दाखल झाल्या तेव्हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिरासमोर पालख्यांचं मोठं स्वागत सुद्धा करण्यात आलं. विश्वाचे ते आर्त जिथे विसावले, ते हे तीर्थ जाहले माऊलीचे. आज या दोन्ही पालख्या पुण्यामध्ये विसावल्यात. पालखी सोहळा म्हणजे वारकऱ्यांसाठी एक पर्वणीच असते. वर्षभर ज्या विठुरायाच्या भेटीची ओढ लावून हे वारकरी बसलेले असतात, त्याच विठुरायाच्या भेटीची वेळ जसजशी पुढे येते तसतशी प्रत्येक वारकऱ्याची उत्कंठा ही शिगेला पोहोचते. शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम. आपल्या अभंगांमधून, शब्दांमधून भक्तीचं निस्वार्थ रूप दाखवणारे संत शिरोमणी तुकोबाराय. त्यांच्या या गाथा म्हणजे एक आनंदवारीच म्हणावी लागेल. सोबतच या वारी सोहळ्यामध्ये सर्वात कठीण टप्पा असलेला तो म्हणजे दिवे घाट. आता हे वारकरी आता उद्या हा वैष्णवांचा महामेळा हा अवघड दिवे घाट पार करणार आहे. पंढरी जवळ करण्यासाठी आता उद्या मार्गस्थ हा ज्ञानोबांची पालखी पुढे मार्गस्थ होईल. हडपसर पासून या दोन्ही पालख्या आपापल्या मार्गानं आता पंढरपूर जवळ करतील. माऊलींची पालखी आता दिवे घाटामार्गे सासवडवरून पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होईल, तर तुकोबांची पालखी ही सोलापूर महामार्गावरून पुढे मार्गस्थ होईल. उद्या ज्ञानोबांची पालखी ही सासवडमध्ये मुक्कामी असणार आहे. दिवे घाटाचा हा टप्पा पार केल्यानंतर थोडासा विसाव्याचे क्षण आता हे वारकरी सासवडमध्ये मुक्कामी असतील. सासवडकर आता मोठ्या मोठ्या उत्साहानं या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आता सासवड नगरी दुमदुमून गेली आहे. तर तिकडे तुकोबांची पालखी उद्या लोणी काळभोरमध्ये मुक्कामी असणार आहे. त्याच्यानंतर पुढे पुढे तुकोबांची पालखी ही पंढरपूर जवळ करण्यासाठी मार्गस्थ होईल. ज्ञानोबांची पालखी ज्या दिवेघाटानं पुढे मार्गस्थ होणार आहे हा अतिशय सर्वात कठीण अवघड असा टप्पा समजला जातो. दिवेघाटातून जेव्हा ही पालखी पुढे मार्गस्थ होते तेव्हा प्रत्येक वारकऱ्याच्या मनावरती, प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावरती ना कुठला प्रकारचा थकवा असतो, ना तहान, भूक, पाऊस, वारा, पाणी हे सगळं विसरून फक्त आणि फक्त विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन हे वारकरी ही वारी करत असतात. हा अवघड दिवेघाटाचा टप्पा पार करत असतात. अहो, वयाची 85 ओलांडलेले आजी आजोबा सुद्धा या वारीमध्ये सहभागी झालेले असतात आणि याच वारीमध्ये हे वारकरी पायी प्रवास करत असतात.
त्यामुळे PUNE शहरामध्ये सुद्धा वारीचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत सुद्धा करण्यात आलं. आणि याच वारीच्या भक्तिमय वातावरणामध्ये आज आपल्यासोबत पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत गायिका ज्योती बोराणेजी. ज्योतीजी, तुमचं मनापासून स्वागत आहे Jai Maharashtra News मध्ये.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आपण बघतोय की आज दोन्ही पालख्या या पुण्यामध्ये मुक्कामी आहेत, विसावा घेत आहेत. संपूर्ण वारकरी मंडळी सुद्धा आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीची ओढ त्यांना लागलेली आहे. सगळ्यात अवघड टप्पा मानला जाणारा तो म्हणजे दिवेघाट. उद्या ही सगळी वारकरी मंडळी आपली दिवेघाटाचा टप्पा हा पार करणार आहेत. तुम्ही सुद्धा वारी केलेली असेलच, पण या वारीचा तुमचा अनुभव कसा होता?
आम्ही बऱ्याच वाऱ्या केल्या आणि अजून पण जातो. मध्ये-मध्ये कुठे-कुठे जिथे-जिथे पालखीचा मुक्काम असतो माऊलींच्या, त्या पालखीच्या मुक्कामामध्ये आमची अभंगवाणीची सेवा असते आणि मग तिथे जाऊन वारकऱ्यांची सेवा करायची. वेगळ्या-वेगळ्या वेगळे-वेगळे जी फळं असतात, वेगळ्या-वेगळ्या ज्या पालख्या असतात, त्या पालख्यांमध्ये जाऊन अभंगवाणीचे कार्यक्रम वगैरे करायचे. वारकऱ्यांच्या ह्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा आम्ही करतो. आणि आज माऊली आणि तुकोबारायांची दोन्हीही पालख्या मला वाटतं आज पुण्यामध्ये आहेत. आजचा मुक्काम त्यांचा आणि उद्या ते दिवेघाट पार करणार आहेत.
तर मग आता जो दिवेघाटाचा जो अवघड टप्पा होता, जसं मी मगाशी वर्णन केलं या दिवेघाटाचं, ना कुठल्या प्रकारची चिंता या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत नाही. तहान भूक विसरून फक्त आणि फक्त त्यांना आस असते ती म्हणजे विठुरायाच्या भेटीची. तर ही आस जी आहे ती प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावरती दिसून येते. तर या सगळ्याचं वर्णन तुम्ही एका छोट्याशा अभंगामधून कसं कराल?
प्रत्येकाला छंद असतो विठुरायाला बघण्याचा, त्याचं गुणगान करण्याचा. तर विठुरायाचं हा एक सुंदर अभंग आहे. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद, मिळे तो आनंद काय वर्णू, म्हणून एक सादर करते. दोन ओळी. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद, विठ्ठला पाहणे हाची माझा छंद, मिळे तो आनंद काय वर्णू, विठ्ठला पाहणे हाची माझा छंद. आणि त्या विठुरायाचं पण वर्णन ह्या अभंगातच आहे. देखणा ए भडा लवेना पापणी, देखणा एवढा लवेना पापणी, डोळा साठवणी, डोळा साठवणी ऐश्वर्याची विठ्ठला पाहणे हाची माझा छंद.
नक्कीच तुमच्या या आवाजानं आताचं जे आपलं वातावरण आहे ते अधिकच भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्योतिजी, आता मी तुम्हाला सांगतो, कारण कसं आहे की काही जणांना, काही भक्तांना वारीमध्ये कुठल्या ना कुठल्या तरी कारणावरून पोहोचता येत नाही, तिथला तो आनंद त्यांच्यापर्यंत त्यांना तो घेता येत नाही आणि याच प्रेक्षकांसाठी जय महाराष्ट्र त्यांच्यापर्यंत घरोघरी वारीचे रंग पोहोचवत आहे. जसं मी मगाशी म्हणालो की शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम. तुकोबांच्या या ओळी आहेत, तुकोबांचे अभंग सर्वश्रुत आहेत सगळ्यांना. आता तुकोबांची पालखी उद्या हडपसर मार्गे आता ती पुन्हा सोलापूर महामार्गावरून पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होते. उद्या लोणी काळभोरमध्ये त्या या पालखीचा मुक्काम असेल. तुकोबांच्या काही अभंगाच्या ओळी जर आपल्यासमोर प्रेक्षकांसमोर सादर करायच्या झाल्या तर त्या कशा कराल?
भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा, जीवा लागले तळमळ व्यथा, जीवा लागले तळमळ व्यथा, भेटी लागी पंढरी नाथा, भेटी लागी पंढरीनाथा. सर्वांनाच विठ्ठलाच्या भेटीची ओढ लागलेली आणि त्यांच्या मनातला हा जो अभंग आहे
हा.
तर तो अभंग तुकोबारायांनी लिहिलेला अतिशय सुंदर हा अभंग आहे.
आपण आता पाहिलं की संत ज्ञानोबांची पालखी आता उद्या सासवडमध्ये विसावेल तिथे आणि तिथून नंतर सोपान काकांची पालखी माऊलींची भेट घेऊन आता ती पुन्हा पुढे मार्गस्थ होते.
हॅलो.
त्याच्यानंतरचा जो हा सगळा जो पुढचा प्रवास असतो, जो टप्पा असतो, त्याचं सुद्धा वर्णन आता कसं कराल तुम्ही अभंगामधून?
सुरेशजींनीच गायलेला एक अभंग आहे.
टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची, पंढरीची, वाट ती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची, पंढरीची, वाट ती चालावी पंढरीची.
ज्योतिजी, मगाशी तुम्ही जेव्हा आपण या कार्यक्रमाला सुरुवात केली तेव्हा तुम्ही सुद्धा म्हणाला की तुम्ही सुद्धा वारीमधून वारकऱ्यांची सेवा केलेली आहे, आनंद वारीच्या माध्यमातून तुम्ही ही सेवा केलेली आहे. तर एकंदरीत वारीचा हा सगळा अनुभव कसा होता?
खूप छान. खरं तर वारी म्हणजे सण आहे वारकऱ्यांसाठी, उत्सव आहे. जिथे जीवाचं आणि शिवाचं मिलन होतं ती म्हणजे वारी. आणि वारीचं वर्णन आपण शब्दात नाही करू शकत, कारण का वारकरी आतुरतेने वाट बघत असतात ह्या वारीची. मग तो माऊलींचा समाधी सोहळा असू देत किंवा पंढरपूरची वारी असू देत, या दोन्ही ज्या वाऱ्या आहेत म्हणजे आळंदीची वारी, पंढरपूरची वारी, तर ह्या वारीचं सगळेच वारकरी म्हणजे मीच नाही सगळेच वारकरी आतुरतेने वाट बघत असतात. आणि संपूर्ण वारकरी संप्रदायासाठी, वारकऱ्यांसाठी वारी हा उत्सव नक्कीच उत्सव आहे.
नक्कीच. त्यामुळे आता जर आपण बघितलं तर पुढे ज्ञानोबांची पालखी सोपान काकांची भेट घेऊन एक दिवस मुक्काम करते आणि तिथून पुढे मग मार्तंड मल्हारीच्या जेजुरीमध्ये तिचं आगमन होतं. जेजुरीकर मोठे भंडारा आणि हे सगळं फुलांची उधळण करून पालखीचं स्वागत करतात. मार्तंड मल्हाराच्या जेजुरीमध्ये गेल्यानंतरचं ते वर्णन कसं एका गाण्यामध्ये तुम्ही आमच्यासमोर सादर कराल?
मल्हार वारी मोतियानी द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावी ती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालते पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
नक्कीच, वा. आता ह्या सगळ्या वातावरणामधून आपल्या प्रत्येकालाच आता त्या वारीमध्ये जायची इच्छा अजूनच द्विगुणित झालेली असेल. वारीचा प्रवास म्हणजे एक अविस्मरणीय असा क्षण असतो, प्रत्येकानं अनुभवावी अशी ही वारी असते. वैष्णवांचा हा महामेळा जसजसा पंढरपूर जवळ करतो, विठुरायाच्या भेटीची ओढ जेव्हा त्यांना लागलेली असते, जसजशी पंढरी जवळ येते तसतसा जो त्यांचा वारकऱ्यांच्या मनातला जो उत्साह असतो तो अधिकच शिगेला गेलेला असतो. वारीच्या टप्प्यावरचे अनेक अविस्मरणीय क्षण असतात जे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये त्याची साठवण करून आपल्या आयुष्याची शिदोरी ही पुढे चालत राहते, आपल्या आयुष्याला ती पुरते. वारीच्या टप्प्यावरती असे क्षण असतात म्हणजे उदाहरणार्थ असेल रिंगण सोहळा असेल, धोत्राच्या पायघड्या असतील माऊलींच्या स्वागतासाठी करण्यात आलेल्या, तर ह्या सगळ्यामधलं हे सगळं जे दृश्य असतं ते एका गाण्यामध्ये याचं कसं वर्णन कराल तुम्ही?
आज खरं तर आज संगीत दिवस पण आहे, जागतिक संगीत दिवस पण आहे आणि सर्व कलाकारांसाठी संगीत दिवस म्हणजे हा पण एक उत्सव आहे आणि माऊलींचा पण हा उत्सवच आहे, तुकोबारायांचा उत्सव आहे. तर तुकोबारायांचीच एक रचना आहे. खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावटणी, क्रोध अभिमान गेला पावटणी, एक एका लागतील पायी रे, एक एका लागतील पायी रे. खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
वा, जिथे विश्वाचे ते अर्थ जिथे विसावले ते ते तीर्थ माऊलीचे झाले, हे काय म्हणणं म्हणजे या सगळ्या प्रसंगाला हेच याच दोन होळी अनुसरून ठरतील. परंतु ज्योतिजी, आता जसजसा वारकऱ्यांचा जो उत्साह असतो, सगळ्या पालख्या या पंढरपूरच्या वेशीवर जेव्हा दाखल होतात, पंढरीच्या विठुरायाचं दर्शन आता अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार असं प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये असतं. जेव्हा हे पंढरपूरचं मंदिर जसजसं वारकऱ्यांना दिसतं, सगळ्या ह्या दोन्ही पालख्या जेव्हा पंढरपूरच्या वेशीवरती दाखल होतात, तसे हे सगळे वारकरी हे विठुरायाच्या भेटीसाठी हे धावत सुटतात. जी बंधुभेट म्हणतो आपण, ती बंधुभेट सुद्धा येत्या काही दिवसामध्ये आपल्याला तो अविस्मरणीय सोहळा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि या सगळ्याचं वर्णन जे आहे ते एका दोह्यांमध्ये तुम्ही कसं कराल?
खरं तर एकदा की देवाचं दर्शन झालं आपल्या डोळ्याला, की आपण एका जागी स्थिरावतो. म्हणजे की जी उत्सुकता असते मनामध्ये, जी ओढ असते, जी आस असते त्या पांडुरंगाला बघण्याची, तर अ, अ, अशाच एक धाटणीचा एक अभंग आहे, की माऊलींची ती विरहिणी आहे, की आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घणू, आजी सोनियाचा दिनू, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घणू, आजी सोनियाचा दिनू.
वा वा. आता जसं मी मगाशी म्हणालो की बंधुभेट होते, दोन्ही पालख्यांची भेट या ठिकाणी होते, दोन्ही पालख्यांमधून नारळ एकमेकांना दिला जातो. त्याच्यानंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे आषाढी एकादशीचा. आषाढी एकादशी म्हटलं की विठुरायाच्या चरणी हे अखेर वारकरी एवढ्या 20-25 दिवसांचा प्रवास पार करून शेवटी जे सुख असतं विठुरायाच्या भेटीचा, जी 10 ते 15 सेकंदाची जी ती काही भेट असते त्याचं रूप फक्त आपल्या डोळ्यात साठवून ठेवायचं असतं आणि त्याची शिदोरी आयुष्यभर आपल्याला पुरते. तर ह्या सगळ्याचं वर्णन कसं आहे? आषाढी एकादशीला वारकरी विठुरायाच्या चरणी लीन झालेले आहेत आणि त्याच्यानंतरचा याची देही याची डोळा हा असा हा सोहळा हा वारकरी आपल्या डोळ्यात साठून पुन्हा आपल्या मार्गस्थ होतात. आपल्या आयुष्याची जे काही नकारार्थी जे काही गाठोडा आणलेला असतं ते विठुरायाच्या पायाशी ते एकदा टेकवतात, विठुरायाचं दर्शन घेतात, सकारात्मक येणं जी काही ऊर्जा असते ती एकंदरीत आपल्या आत्मसात करतात आणि पुन्हा आपल्या मार्गस्थ ते होतात. या सगळ्याचं वर्णन कसं कराल तुम्ही?
तो जो सोहळा असतो तो अवर्णनीय असतो. मगाशी मी जसं सांगितलं तसं. आणि माऊलींचाच एक रूपाचा अभंग की रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आणि कसं असतं की अभंग तुम्ही गाईलच नंतर पुढे, पण खूप आयुष्यामध्ये खूप पुण्य आपल्या पदरी असावं लागतं, तेव्हाच त्या देवाचं दर्शन होतं आपल्याला, पांडुरंगाचं दर्शन होतं.
खरंय.
असं आहे.
खरं.
तर बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, नाही का? तर असाच एक माऊलींचा अभंग आहे. रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
वा, आपल्या ह्या सगळ्या अमृतवाणीनं, आपल्या आवाजानं, सुमधुर आवाजानं आत्ताचं वातावरण जे आहे ते आपलं म्हणजे मला तरी खरोखर पालखीमध्ये गेल्यासारखा असा भास होतोय. याची देही याची डोळा असा हा दैदिप्यमान सोहळा, याचं वर्णन म्हणजे करणं, शब्दामध्ये करणं जसं तुम्ही मगाशी म्हणालात तसं खरंच कठीण आहे. पण या सगळ्यामधून प्रत्येकानं अनुभवावी अशी एकदा तरी ही पंढरीची वारी आहे. या सगळ्यामधून विठुरायाच्या भेटीची ओढ अखेर जेव्हा आषाढी एकादशीच्या दिवशी संपते तेव्हा प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये एकच समाधानाचं चित्र असतं. या सगळ्या चित्राचं एका दोन ओळीमध्ये कसं वर्णन कराल तुम्ही?
हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडी.
वा, जेव्हा बंधू भेट होते, मी पुन्हा थोडंसं तुम्हाला मागे घेऊन जाईल, कारण हा जो सोहळा आहे तो खरंच डोळ्याचं पारणं फेडतो अक्षरशः. तर ही जेव्हा ज्ञानोबा माऊली आणि तुकोबांची जेव्हा ही बंधू भेट होते, सोपान काकांची पालखी सुद्धा तिथे दाखल होते पंढरपूरच्या वेशीवरती, तर हा सोहळा एका अभंगामध्ये किंवा एखाद्या गाण्यामधून जर तो पुन्हा आपल्याला जर दाखवता आला तर तुम्ही कसं त्याचं वर्णन कराल?
म्हणजे भेटीचा अभंग हवाय की काय सोहळ्याचं?
म्हणजे एकंदरीत हा सगळा जो सोहळा असतो, बंधू भेटीचा जो सोहळा असतो, हा खरंच म्हणजे अविस्मरणीय असा हा क्षण असतो जो पाहण्यासाठी लांबून लांबून वारकरी येत असतात. तर मग हा या सोहळ्याचं घर बसल्या जे प्रेक्षक आपले बसलेले आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत हा सोहळा कसा म्हणजे गाण्याच्या स्वरूपामधून तुम्ही त्याचं वर्णन करू शकाल?
नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पाऊल टाकावे. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. तारक हे थोर नाम, तारक हे थोर, तरिले अपार नामे, तरिले अपार. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. जय जय विठोबा रखुमाई.
वा. जसे जसा हा पालखी सोहळा पुढे पंढरपूर जवळ करतोय, प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये, प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावरती ज्या माऊली आपल्या वारीमध्ये सहभागी होतात त्यांच्या डोईवरती तुळशी वृंदावन असते. या वारीच्या टप्प्यामध्ये अनेकदा वारकऱ्यांना दम सुद्धा लागतो, त्यांना थोडासा थकवा सुद्धा जाणवतो, परंतु त्याच्यावरती एकच डोस असतो, तो म्हणजे ज्ञानबा तुकोबाचा. ज्ञानबा तुकोबांचा गजर करत हे वारकरी मंडळी सगळी पंढरपूर जवळ करत असतात, पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत असतात, विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन होत असतात. तर ह्या सगळ्याचं म्हणजे एकंदरीत जर एका गाण्यामध्ये छोटंसं जर वर्णन करता आलं तर कसं करा?
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
वा वा, धन्यवाद ज्योतिजी, तुम्ही आमच्यासोबत आज या कार्यक्रमामध्ये जोडल्या गेल्या आणि आमच्या प्रेक्षकांपर्यंत तुम्ही या वारीचं तुमच्या गाण्यामधून, तुमच्या सुमधुर आवाजातून हे वर्णन त्यांच्यापर्यंत पोहोचवलं त्याबद्दल. त्यामुळे आता आज या दोन्ही पालख्या पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहेत आणि उद्या या दोन्ही पालख्या पुण्यामधून आपला मुक्काम हलवून आता पुढे मार्गस्थ होणार आहेत. त्यामुळे वारीच्या प्रत्येक टप्प्यावरचे क्षण हे आम्ही तुमच्यापर्यंत घर बसल्या पोहोचवणार आहोत. तुर्तास बघत रहा Jai Maharashtra News.